नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमची आवडती मालिका ठरलं तर मग. आणि मंडळी, तुम्ही पाहतात एकवीस ऑक्टोबरचा ट्रेलर. तर चला मंडळी, सुरुवात करूया. बघा मंडळी, एकवीस ऑक्टोबरच्या ट्रेलरमध्ये आपल्याला असं दाखवण्यात आलेलं आहे, अर्जुन कल्पना ताईंना म्हणतो, मम्मा तू कॅश मागवली होतीस ना, मी थोडी आणली आहे आणि जर तुला हवी असेल तर मला अजून सांग, मी अजून काढून आणेल. आता बघा मंडळी, आता कल्पना ताई काय करते, कल्पना ताई यांना सायलीला म्हणते, सायली अगं एक काम कर ना, हे पैसे तुझ्याकडेच ठेव ना. आता मंडळी बघा, आता सायलीने ना ते पैसे घेतलेले आहेत. आणि मंडळी आता ही मैनावती येणार चालाक आहे, हिने काय केलं, ये ना या सायलीकडे जाऊन म्हणते, सायली अगं आपण दोघं जण एक काम करूया ना, तुझ्या खोलीत जाऊन कोणत्या दिवशी कोणती साडी नेसायची ते मला सांग ना, करशील ना गं तेवढी तरी मदत. आता बघा मंडळी, सायलीने ना अं, या मैनावतीला आहे ना तिच्या खोलीत आणलेलं आहे. आणि मग आता सायली आहे ना पहिलं मंडळी ते पैसे असते ना ती ते लॉकरमध्ये ठेवते. आणि मग आता या मैनावतीचं तिकडे लक्ष गेलेलं आहे मंडळी. आणि मग आता ती सायली असे पैसे ठेवताना आपल्याला दाखवले आहे मंडळी, आणि ती मैनावती तिकडेच बघत आहे असं आपल्याला दाखवण्यात आलेलं आहे. आता बघा मंडळी, आता सायली आहे ना खाली गेलेली आहे. आणि आता मंडळी सायली खाली गेल्यानंतर ही मैनावती तर पहिला इकडे तिकडे बघते आणि मग आता लगेच ते कपाट बिपाट खोलते. आणि मग आता तिला तर माहितीच आहे ना चावी कुठे आहे, तर मग आता ती चावी घेते आणि मग ते लॉकर उघडते मंडळी. आणि मग आता ती पैसे घेत असते ना, त्या अर्जुन मंडळी तिकडे आलेला आहे. अर्जुन तिकडे आल्यानंतर त्या मैनावतीचं काय त्याच्याकडे काय लक्ष गेलं नाही. आता ती एकदम मस्त पैसे विषय काढत आहे मंडळी, पण त्या मैनावतीचं तर नाही, पण अर्जुनचं लक्ष मंडळी तिकडे गेलेलं आहे. आणि आता हा ट्रेलर मंडळी इकडे संपवलेला आहे मंडळी. आता मंडळी या मैनावतीने पैसे चोरी केले याच्यावर आता अर्जुन काय बोलेल, तुम्हाला काय वाटते ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा मंडळी. आणि मंडळी जर तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर मंडळी नक्की आमच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर मंडळी प्लीज आमच्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. धन्यवाद.